Hi friends, welcome back to Trendy Fashionista. या पैठणीच्या पदरावर पारंपरिक पोपट, मोर, कमळाच्या आकाराची किंवा इतर फुलांच्या जरीची नक्षी असते. इलायची पैठणी साडी हा महाराष्ट्रातील पारंपरिक पैठणी साडीचाच एक प्रकार आहे, जी सध्या सोशल मीडिया आणि मार्केटमध्ये खूप ट्रेंडिंग आहे. इलायची पैठणी नावातच या साडीचा रंग दर्शवलेला आहे. या साडीचा मुख्य रंग हा फिकट हिरवा किंवा वेलचीच्या रंगासारखा असतो आणि जो अतिशय आकर्षक दिसतो. या साडीचा काठ आणि पदर दोन्ही भरजरी वर्कचा असल्यामुळे या साड्या रिच आणि रॉयल दिसतात. काही इलायची पैठणी साड्यांमध्ये उभा आणि आडवा धागा वेगवेगळ्या रंगाचा वापरून धूपछाव प्रकारचा अनोखा रंगछटाचा परिणाम तयार केला जातो. धूपछाव पॅटर्नच्या पैठणी साड्या उन्हामध्ये एक वेगळ्याच प्रकारची चकाकी देतात. हा रंग सध्या आधुनिक आणि पारंपरिक दोन्ही समारंभासाठी पसंत केला जात आहे. वधूसाठी तसंच कोणत्याही खास कार्यक्रमांसाठी इलायची पैठणी साडी खूपच लोकप्रिय होत आहे. हा रंग सध्या आधुनिक आणि पारंपरिक दोन्ही समारंभासाठी पसंत केला जात आहे. वधूसाठी तसंच कोणत्याही खास कार्यक्रमांसाठी इलायची पैठणी साडी खूपच लोकप्रिय होत आहे. इलायची पैठणीमध्ये तुम्हाला मुनिया, चंद्रकोर असे बरेच पर्याय मिळतील. लग्न समारंभात नेसण्यासाठी इलायची पैठणी उत्तम आहे. यातील जरी वर्कनुसार या साड्यांची किंमत ठरते. या साड्यांमध्ये मोनोक्रोमॅटिक लुक खूप सुंदर दिसतो. जर तुम्हाला ब्राईट आणि शायनिंग लुक हवा असेल तर तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज नक्कीच या साडीवर ट्राय करू शकता. या साडीमध्ये आणखीन अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी तुम्ही या साडीसोबत orange, golden, maroon, pink, red असे गडद रंगाचे ब्लाऊज ट्राय करू शकता. कुंदन ज्वेलरी किंवा गोल्डन ज्वेलरी पेअर करून या साडीमध्ये तुम्ही आणखीन ब्राईट आणि शायनिंग लुक क्रिएट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.